Mahayuti सरकारचा बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पंधरा डिसेंबरला नागपुरात पार पडला. एकूण एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महायुतीच्या मंत्रिमंडळात तब्बल पंचवीस नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. दरम्यान शिवसेना आणि भाजपमधून विरोध होत असताना देखील आमदार संजय राठोड यांना मंत्रिपद देण्यात आलं. त्यानंतर आता पुण्यात त्यांच्या नावाला विरोध दर्शवण्यात आलाय. राठोडचा डाग शिंदेंच्या कपाळी अशा प्रकारचे मजकूर लिहून कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांच्या चेहऱ्यावरती फुली मारून पुण्यात निषेध बॅनर लावण्यात आलेत. एकीकडे स्त्रियांसाठी लाडकी बहीण तर दुसरीकडे एका निष्पाप महिलेच्या हत्येचा आरोप असणाऱ्या आमदारास कॅबिनेट मंत्रिपद असा मजकूर यावर लिहिण्यात आलाय. बॅनर कुणी लावले त्याचं नाव मात्र यावरती लिहिण्यात आलं नाही. मात्र महायुती सरकार हाच का तुमचा न्याय अशा प्रकारचे बॅनर रस्त्याच्या मधोमध पुण्यात लावण्यात आलेत. या बॅनरमुळे पुण्यात चांगलीच चर्चा रंगली आहे. दरम्यान शिवसेनेचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांना डच्चू दिलाय. तर तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांच्यासह संजय राठोड यांना पुन्हा मंत्रिपद देऊ नये अशी भाजप पक्षाची देखील आग्रही मागणी होती. वादग्रस्त आणि आरोप असलेले चेहरे मंत्रिमंडळात नको अशी चर्चा होती, पण तरीही संजय राठोड यांना मंत्रिपद देण्यात आलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.